नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
शहादा तालुक्यात वादळी वाऱ्याचा हाहाकार, घरे आणि फळबागांचे मोठे नुकसान. प्रशासकीय यंत्रणा युद्धपातळीवर. महेश पाटील, बोरद प्रतिनिधी. शहादा तालुक्यात आलेल्या वादळी वाऱ्याने तसेच झालेल्या पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला. या वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेक गावांमध्ये घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या केळी आणि पपईच्या फळबागांचेही प्रचंड नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच प्रशासकीय यंत्रणा तात्काळ सक्रिय झाली असून मदत कार्याला सुरुवात झाली आहे. वादळी वाऱ्याच्या नुकसानीची माहिती मिळताच तहसीलदार दीपक गिरासे आणि निवासी जिल्हाधिकारी कृष्णकांत कानवारिया यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना आणि घरमालकांना लवकरात लवकर मदत मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. वादळामुळे अनेक ठिकाणी विद्युत खांब आणि तारा तुटल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. यावर विद्युत वितरण कंपनीनेही तात्काळ कार्यवाही करत नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली आहे. तुटलेल्या तारा आणि पडलेले खांब दुरुस्त करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे, जेणेकरून लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत होईल. शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनीही या नैसर्गिक आपत्तीची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी तात्काळ प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आणि विद्युत वितरण कंपनीला वीज पुरवठा सुरळीत करण्याबाबत योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. एकंदरीत या वादळी वाऱ्यामुळे शहादा तालुक्यातील शेतकऱ्यांचे आणि सामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र प्रशासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी तातडीने मदत कार्यासाठी सरसावल्याने नुकसानीची भरपाई लवकरात लवकर होण्यास मदत मिळेल अशी अपेक्षा आहे.
काल शहादा तालुक्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस वादळी वारा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आला आणि त्यात बऱ्याच गावाच्या कोपऱ्यावरच्या काही घरांचं नुकसान झालेलं आहे आणि फळबागांमध्ये केळी आणि पपयांचं नुकसान झालेलं आहे. त्याबाबत तहसीलदार साहेब, SDM साहेब यांना त्या ठिकाणी पटकन जाऊन पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि जे काही विजेचे खांब पडले, तारा पडल्या त्यासाठी देखील MSEBला कळवलेलं आहे. ते त्या ठिकाणी सर्व अधिकारी, सर्व मंडल अधिकारी, तलाठी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत किंवा कृषी अधिकारी देखील पोहोचलेले आहेत आणि काही त्या ठिकाणी पत्रे वगैरे उडाल्याने काही जनावरांना देखील दुखापत झालेली, त्यासाठी देखील आपण पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. सर्व स्तरावरती त्या ठिकाणी पंचनामा करण्याचं काम सुरू आहे आणि विद्युत पुरवठा देखील लवकरात लवकर त्या ठिकाणी सतत करण्यात येईल आणि ज्या ज्या लोकांचं काही शेतातलं नुकसान असेल किंवा मग घरांचं नुकसान असेल आणि पंचनामा झालेला असेल.